नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज महाराष्ट्र राज्यामधील पंच्याऐंशी टक्के कोट्यामधून M B B S private किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी मार्क्सला कोणतं कॉलेज मिळालेलं होतं, म्हणजेच लास्ट कॅडे ॲडमिटेड कॅन्डिडेट हा किती मार्क्सचा असू शकतो या संदर्भामध्ये मी आज तुम्हाला सर्व डिटेल्स गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. Category wise round three M B B S private Maharashtra राज्यामधील असणाऱ्या सर्व प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक त्याचबरोबर मार्क्समध्ये आपण आज पाहणार आहे. त्यामध्ये ई डब पहिली कॅटेगरी ओपन, ओपन कॅटेगरीसाठी चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे आणि त्र्याऐंशी हजार चारशे शहाण्णव एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं पं private M B B S college पंच्याऐंशी टक्के कोट्यामधून मिळालेलं आहे. ई डब्ल्यू एससाठी आरक्षण हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसतं, त्यामुळे चारशे चौऱ्याऐंशी आणि त्र्याऐंशी हजार चारशे शहाण्णव एवढा कट ऑफ आपण गृहीत धरायला हरकत नाही. त्याचबरोबर ओबीसी किंवा एस बी सी, ज्याला स्पेशल बॅकवर्ड कास्ट किंवा अदर बॅकवर्ड कास्ट म्हणतो, त्याच्यासाठी चारशे चौरे त्र्याहत्तर आणि चौऱ्याऐंशी हजार दोनशे एक्कावन्न एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. एस ई बी सी मराठा आरक्षणसाठी सुद्धा चारशे त्र्याहत्तर आणि चौऱ्याऐंशी हजार पाचशे दहा म्हणजे जवळपास अडीचशे जरी एस एम एल कमी असेल ओबीसीपेक्षा तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांना शेवटचं प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. व्ही जे एन टी, ज्याला आपण व्ही जे विमुक्त जाती म्हणतो किंवा <clears throat> डिनोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतो, म्हणजेच डी टी वन असं म्हणतो, याच्यासाठी चारशे त्र्याहत्तर एवढा कट ऑफ आलाय आणि चौऱ्याऐंशी हजार सॉरी चारशे बासष्ट एवढा कट ऑफ आलाय आणि एक लाख चार हजार पाचशे सत्याऐंशी ऑल इंडिया रँक आहे. शेवटचा last admitted candidate N T B कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर चारशे तेहतीस खूप कमी कट ऑफ आहे आणि एक लाख एकोणपन्नास हजार सॉरी एक लाख सेहेचाळीस हजार नऊशे त्रेपन्न एवढा कट ऑफ आपल्याला एन टी बी किंवा एन टी वन या कॅटेगरीसाठी आहे. एन टी सी या कॅटेगरीसाठी चारशे चौऱ्याहत्तर म्हणजे पुन्हा सेमच आला, त्र्याऐंशी हजार नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे चौऱ्याऐंशी हजाराच्या आसपास हा cut off N T B या कॅटेगरीसाठीचा आहे. एन टी डी या कॅटेगरीचा आपण पाहायला गेलं तर चारशे बहात्तर एवढा मार्क्स आहे आणि पंच्याऐंशी हजार दोनशे तेहतीस एवढ्या मार्क्सला या ठिकाणी मिळालेला आहे. एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंधरा आणि चार लाख एक लाख शहात्तर हजार चारशे सव्वीस किंवा चार एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सव्वीस एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा प्रायव्हेट M B B S college S C कॅटेगरीमधून मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर तीनशे सत्तावीस मार्काला आणि तीन लाख सत्तर हजार चारशे सदुसष्ट ऑल इंडिया रँक असेल तर एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज, प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये मिळालेलं आहे. एकूण सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये तेवीस एवढी संख्या आहे. या सगळ्यामध्ये कॅटेगरी वाईज जो कट ऑफ आपण पाहिला आहे, हा कट ऑफ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. नीट यू जी दोन हजार सव्वीससाठीच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपला नवीन दोन हजार सव्वीससाठी पहिल्या दिवसापासून अभ्यास कसा करावा किंबहुना या सगळ्या गोष्टीवरती प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखाचा व्हॉट्सअप ग्रुप चालू झालेला आहे. असे सर्व विद्यार्थी आपल्या न्यू ग्रुपमध्ये ॲड होऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती सी एम जी दोन हजार सव्वीस म्हणजे CAREER MAKING GUIDANCE दोन हजार सव्वीस मिशन ॲडमिशन अशा नावाने पहिला ग्रुप सुरू होईल. फ्री ग्रुप, फ्री अपडेट्स अशा नावाने ग्रुप तयार होईल. त्याच्यावरती तुम्ही सर्वजण जॉईन व्हा. एवढंच या निमित्ताने आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.